तर मित्रांनो, हा आपला पार्ट सेकंड आहे. पहिला पार्ट तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आपण सेकंड पार्टमध्ये स्वामींचं मठ आणि गजानन महाराजचं मंदिरचं दर्शन करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग हा लास्टपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, हे आपलं Gajanan Maharaj Mandir शेगावचं आहे. तिथलं तुम्ही गार्डन वगैरे बघू शकता, किती भारी आणि चांगलं गार्डन आहे ते. एक नंबर गार्डन वगैरे होतं, तुम्ही बघू शकता. आम्ही चाललो होतो आतमध्ये. मित्रांनो, आपण त्र्यंबकेश्वरवरून येताना हे मंदिर दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. मंदिर वगैरे खूप भारी वगैरे होतं. आम्ही दोघं चाललो होतो मंदिराकडे ग- गप्पा मारत वगैरे. तर मित्रांनो, हे गजानन महाराजची कमान खूपच भारी होती आणि आतमधलं मंदिर सुद्धा खूप भारी. महाराजचं आहे ते मंदिर नाशिकमध्ये. बघा जरा भारी कमान वगैरे आहे एकदम पावसमध्ये, एक नंबर कमान वगैरे आहे. मंदिर बघा आता कसं आहे मंदिर वगैरे. मंदिर बघा किती भारी आहे. तर मित्रांनो, हे आहे मंदिर, बघू शकता भारी एकदम मंदिर आहे. गार्डन वगैरे पण आहे, एकदम भारी आहे एकदम. मंदिर मला बघण्यासारखं वाटतं एकदम, एक नंबर मंदिर वगैरे आहे. तर बघू आपण कसं आहे वगैरे एकदम. हे बघा, तुम्ही पुढे असंच ब्लॉग बघत राहा पूर्ण, तुम्हाला आतलं मन- मंदिर दाखवतो मी. हे बघा आतमध्ये, आतमध्ये मंदिर खूप भारी आहे. तर मित्रांनो, आम्ही मंदिरामध्ये प्रवेश करत होतो. तर हा मित्र माझा चालला होता पुढे. तर मंदिर पण खूप भारी वाटत होतं, बघण्यासारखं मंदिर होतं एकदम. तर तुम्ही बघा आतून पण मंदिर किती सुंदर आहे ते आणि खूप शांतता होती मंदिरामध्ये. तुम्ही आता दर्शनसुद्धा घ्या. तर मित्रांनो, आमचं दर्शन झालं, अं, कानिफनाथचं दर्शन झालं, त्र्यंबकेश्वरचं दर्शन झालं. आता चाललोय आम्ही स्वामींच्या मठात. इथे जवळच एक स्वामीचा मठ आहे, जे स्वामीच्या मठात चाललोय आता दर्शनासाठी. तर बघा पुढे कसं काय आहे ते स्वामीचा मठ पण. पण आता काहीतरी खाऊ आम्ही, ठीक आहे. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो स्वामीच्या मठाच्या इथे. तुम्ही बघू शकता कमान आहे इथं. चाललोय आम्ही दोघं. बघा तुम्ही. गार्डनच्या रस्त्याला आहे आता आम्ही चाललोय, बघू शकता तुम्ही. आता वाजलेत किती, किती वाजलेत रे? साडेपाच वाजलेत आता. तुम्ही वातावरण बघू शकता, एकदम भारी वातावरण झालंय.
तर मित्रांनो, आता आम्ही स्वामीच्या मठांच्या इथे आलेलो आहे. मी ते डोंगर वगैरे बघू शकता, भारी व्ह्यू आहे एकदम. त्यांचं गार्डन वगैरे पण खूप भारी आहे, एकदम भारी आहे आता मठाची जागा. आता बघू आपण मंदिर कुठे आहे. ते इथे समोर वाटतं मंदिर आहे. मंदिर पण भारी दिसतंय एकदम, गार्डन वगैरे पण एक नंबर दिसतंय. आता बघूया कसं काय आहे ते. चाललोय वरती आम्ही. तुम्ही पण कधी आले तर द्या नक्की भेट इथे मंदिराला स्वामीच्या. आणि बघा, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बघा तुम्ही मंदिर भारी आहे एकदम, मंदिर जुना. तर मित्रांनो, मंदिरामध्ये प्रवेश करायच्या आधी आपल्याला असं पाण्यामधूनच मंदिरामध्ये प्रवेश भेटतो आणि इथून आपण आत गेलो की थोडंच जवळ मंदिर आहे. आम्ही चाललो होतो मंदिरामध्ये. इथे तुम्ही बघू शकता, समोरच मंदिर आहे स्वामींचं. तर मित्रांनो, आता आलेलो आहे स्वामींच्या मठाच्या इथे. तुम्हाला समोर बघा स्वामी बसले दिसत असतील. बघा तुम्हाला दिसतंय का? चाललो आतमध्ये. बघा, एकदम भारी प्रवेशद्वार वगैरे आहे एकदम. हे बघा, समोर स्वामी आहे. मंदिर खूप भारी आहे, एक नंबर मंदिर आहे स्वामी. तुम्ही बघू शकता, एक नंबर मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, साईडला पण खूप सारे हे केलेलं आहे, पण लाईट बंद असल्यामुळे तुम्हाला काय दिसत नाही. हे बघा स्वामी दिसतंय मित्रांनो, स्वामी. तर मित्रांनो, स्वामी मंदिरामध्येच आपलं खूप सारं देवांचं दर्शन पण होऊन जातं. तर तुम्ही बघू शकता, पहिलाच देव आपलं शनिदेवांचं आपल्याला दर्शन झालं आहे. शनिदेवांची मूर्तीसुद्धा एक नंबर होती. मूर्ती खूप भारी वाटत होती, तुम्ही बघू शकता. तर श्री रेणुका माता देवीचं सुद्धा आपल्याला दर्शन झालं. देवी पण खूप भारी दिसत होती. पाया वगैरे आम्ही पडलो देवीच्या. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही बघितलं असेल तर आणि त्याच बाजूला श्री महालक्ष्मी देवीची सुद्धा मूर्ती होती. मूर्ती पण खूप सुंदर वगैरे होती. तुम्ही बघू शकता, दोन्ही देवी अगदी बाजूबाजूला होत्या. मित्रांनो, पाया वगैरे पडलो देवीच्या.
देवराज सेव्यमान पावनाघ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरम्.
तर मित्रांनो, पुढली देवी होती आपली तुळजाभवानी आई. तिचं सुद्धा मंदिर खूप भारी होतं. देवी पण खूप भारी दिसत होती.
तर तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या पुढली देवी होती सप्तशृंगी देवी, ती ही नाशिकमधलीच देवी आहे. त्याच पुढे मित्रांनो, तसंच त्याच्या पुढे होता आपला हनुमान देवाची मूर्ती. ती मूर्ती पण खूप सुंदर होती. तुम्ही मूर्ती बघू शकता कशी आहे ती. तुम्ही मूर्ती बघा, मूर्ती तर खूप भारी होती. तुम्हाला पण नक्की कधी टाईम भेटला तर तुम्ही नाशिकला येऊन नक्की स्वामीच्या दर्शन करायला नक्की जावा. तर मित्रांनो, आम्ही आलो साडेसात वाजता घरी, पण एवढी थंडी होती की आम्हाला ब्लॉग काढायला जमला नाही. आम्ही काय ब्लॉग वगैरे काही काढला नाही, पण थोडं बघा ॲडजस्ट करा. ब्लॉग काढायची तर इच्छा होती, पण थंडी एवढी होती की काय ब्लॉग बी काढायला काय जमला नाही आम्हाला. त्यामुळे फ्रेश वगैरे झालो, थोडा वेळ बसलो. तर आता जरा जातो, थोडं जेवतो बिवतो आणि झोपतो. उद्या सकाळी जाणार परत मुंबईला. बस, उद्याचा ब्लॉग बघू आपण कसं होतोय ते. आणि बघ.